सुहागरात म्हणजे प्रत्येक नवविवाहित जोडप्यासाठी आयुष्यातील सर्वात आनंदाचा क्षण. पण जर हीच सुहागरात मृत्यूच्या एका भयानक रहस्यात बदलली तर? आज आपण अयोध्येच्या त्या घटनेबद्दल बोलणार आहोत, जिथे लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी एका नववधूचा मृत्यू झाला आणि नवरदेव फासावर लटकलेला सापडला. ही खरंच आत्महत्या होती की काळजीपूर्वक रचलेला कट? चला सविस्तरपणे समजून घेऊया. 7 मार्च 2025 अयोध्येच्या राजपूर गावात धुमधडाक्यात विवाह पार पडला. 24 वर्षाचा प्रदीप आणि 22 वर्षाची शिवानी. दोघांचा प्रेमविवाह नव्हता, पण त्यांचा संसार आनंदात सुरू होईल असं घरच्यांना वाटत होतं. 8 मार्च रोजी शिवानी सासरी आली. संपूर्ण घर आनंदाने भरून गेलं होतं. 9 मार्चला मोठ्या थाटामाटात रिसेप्शन होणार होतं, पण नियतीने वेगळंच ठरवलं होतं. त्या रात्री घरातले सगळे झोपले होते. फक्त एक खोली बंद होती, जिथे नवरा आणि नववधू सुहागरात घालवत होते. सकाळ झाली, पण त्या खोलीतून कुठलाही आवाज येत नव्हता. घरच्यांनी दरवाजा ठोठवला, पण प्रतिसादही नव्हता. सगळ्यांना काहीतरी चुकल्याची जाणीव झाली. काही वेळानंतर घाबरलेल्या कुटुंबियांनी दार तोडायचा निर्णय घेतला. दार उघडलं आणि समोरचं दृश्य पाहून सगळ्यांच्या हृदयाचा ठोका चुकला. पलंगावर शिवानी बेशुद्धावस्थेत पडली होती आणि प्रदीप पंख्याला लटकलेला होता. पोलीस लगेच घटनास्थळी पोहोचले. सुरुवातीला हे प्रकरण एक साधी आत्महत्या वाटत होती, पण जेव्हा शवविच्छेदनाचा रिपोर्ट आला, पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला, तेव्हा सगळंच बदललं. शिवानीचा मृत्यू गळा दाबल्यामुळे झाला होता. म्हणजेच तिला आधी मारण्यात आलं होतं आणि त्यानंतर प्रदीपने आत्महत्या केली होती. पोलिसांनी प्रदीपचा मोबाईल तपासला आणि त्यात एक धक्कादायक गोष्ट सापडली. प्रदीपने स्वतःच्या फोनवर एक मेसेज पाठवला होता. त्या मेसेजमध्ये असं लिहिलं होतं ज्यावरून असं वाटत होतं की त्याला शिवानीवर संशय होता. हे खरंच प्रेमातील गैरसमजाचं प्रकरण होतं का या दोघांमध्ये कुणीतरी तिसरा व्यक्ती यात सामील होता? शिवानीच्या आई वडिलांनी सांगितलं की तिचा मोबाईल काही दिवसांपूर्वी खराब झाला होता. ती सासरी फोनशिवाय आली होती. मग प्रदीपने कोणत्या संदेशावरून संशय घेतला? कदाचित हे दोघांची भांडणं वाढली असेल, कदाचित हे एका क्षणात घेतलेला निर्णय होता. पण पोलिसांना काही गोष्टी अजूनही संशयास्पद वाटतात. हा खरंच प्रेमातील विश्वासघात होता की शिवानीवर चुकीचा आरोप घेतला गेला होता, की प्रदीपचं मानसिक संतुलन बिघडलं होतं? सत्य बाहेर येईल का, की ही केस कायम गूढच राहील? पोलिसांचा तपास सुरू आहे, पण या कहाणीने अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. तुम्हाला काय वाटतं, ही आत्महत्या होती की एखाद्या मोठ्या कटाचा भाग? कदाचित प्रदीपने शिवानीची हत्या केली किंवा तिसऱ्या कोणाच्या सहभागामुळे हे घडलं. तुमची मतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच गुन्हेगारी कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.